मित्रांनो, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथे सुरू असलेला श्रीराम जन्मोत्सव सोहळा, काल या सोहळ्याची सांगता झाली. यात्रा संपली, पालं उठून गेली, सगळीकडे कागदांचा, रिकाम्या बाटल्यांचा खच या ठिकाणी सकाळी सकाळी नजरेला आला. वाऱ्याच्या वेगाने कागदांची धावपळ सुरू झाली. यात्रेसाठी आलेले सर्व चिमणी पाखरे पुन्हा घरट्यातून उडून ज्याच्या त्याच्या विश्वात विराजमान झाली. गेले बऱ्याच दिवसापासून सुरू असलेलं नियोजन या ठिकाणी आपल्या सर्वांनी, आपण सर्वांनी येऊन जी शोभा वाढवली. आज मंडप काढला गेला, सगळीकडे किलबिलाट असलेलं वातावरण सुन्न होऊन गेलं. असंच असतं जीवनाचं बी, एक दिवस पालं उठून जाणार आहेत, पण आपण जीवन कसं जगतो हे सगळ्यात महत्वाचं आहे. जीवनाचा आनंद कसा साजरा करतो हे सगळ्यात महत्वाचं आहे. प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या श्री क्षेत्र Tambhere येथील श्रीराम जन्मोत्सव सोहळ्यास उपस्थित असलेल्या सर्व माझ्या बंधू भगिनींना, माता भगिनींना पुन्हा एकदा पुढच्या वर्षीसाठी निमंत्रण. प्रभू रामचंद्रांचे आशीर्वाद आपणा सर्वांवर कायम राहो हीच प्रार्थना. पुन्हा एकदा आपण सर्वजण हा उत्साह टिकवून ठेवून पुन्हा एकदा पुढच्या वर्षीच्या सोहळ्याची तयारी करणार आहोत आजपासून. असं हे सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere.
रागू नका, रागू नका तुम्ही. सगळं झालं व्यवस्थित, आता रागवता कशाला? का ना झालं? येतील.
नाही ना, त्यांना बोलवलं.
हां हां, येतील येतील, 5-10 मिनिट.
आता ते रोडच्या बल्ल्या राहिले, ते तुम्ही येणार नाही ना?
नाही नाही, काढून घ्या ना ते आता.
नाही ना, आता लय उशीर झाला.
असं का?
यावेळेस आहे ना, पुढचं वाढल्यामुळं सगळं कोण मरले.
हां, पुन्हा एकदा रुटीन सुरू झालेलं आहे. या ठिकाणी रात्रभर असलेला किलबिलाट आता बंद झालेला आहे. प्रत्येकजण आपापल्या घरट्यामधून चिमणी पाखरं जशी उडून जातात तशी उडून ज्याच्या त्याच्या विश्वामध्ये सर्वजण विराजमान झालेले आहेत. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथे सोहळ्यास उपस्थित राहिलेल्या सर्व ग्रामस्थांचा मी श्रीराम जन्मोत्सव समितीच्या वतीने मनापासून मनापर्यंत हार्दिक आभार मानतो आणि धन्यवाद देतो आपण दिलेल्या सहकार्याबद्दल. या ठिकाणी आपल्या सर्वांच्यामुळे जी शोभा आली त्यासाठी खूप खूप धन्यवाद. सर्वजण एकत्रित संघटित व्हावे, एकमेकांची एकी दिसावी यासाठीच जणू काही असे उत्सव साजरे केले जातात. भारतीय संस्कृतीच्या नियमाप्रमाणे. ए भैया, इकडं बाबांकडे जाय, इकडं रोडला. असा हा श्रीराम जन्मोत्सव सोहळा सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथे पार पडलेला आहे. सर्वांनी याचा आनंद घेतला त्याबद्दल मनापासून मनापर्यंत धन्यवाद. मी Sunuannagagarepatil, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere असं गाव लोकसहभागाचं दुसरं नाव, जिथे राहतात घराचं घरपण, माणसाचं माणूसपण आणि गावाचं गावपण टिकवणारी माणसं. जुन.